तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शक्तीपीठसाठी समृद्धी पॅटर्न, बाधित शेतकऱ्यांना पाच पट भरपाई देण्याच्या हालचाली. राज्यातील बारा जिल्ह्यांमधून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध होत असला तरी राज्य सरकार हा महामार्ग कोणत्याही परिस्थितीत मार्गी लावण्याच्या तयारीत आहे आणि यासाठी समृद्धी महामार्गाला बाधित शेतकऱ्यांना ज्याप्रमाणे पाचपट नुकसान भरपाई दिली त्याप्रमाणे या महामार्गातील शेतकऱ्यांनाही भरपाई देण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. सोयाबीन खरेदी बंद, अकोला जिल्ह्यात नोंदणी केलेले आठ हजाराहून अधिक शेतकरी वंचित. आत्महत्या होत असताना महायुती सरकार शेतकऱ्यांच्या टाळूवरचे लोणी खाण्यात मस्त, नाना पटोलेंचा घणाघात. महायुती सरकारवर काँग्रेसकडून जोरदार आरोप केले जात आहेत. आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राज्यातील शेतकऱ्यांबाबत सत्ताधारी पक्षाने आणि काही अधिकाऱ्यांनी घोटाळा केला असल्याचा आरोप केलाय. अकोल्यात तुरीचा दर सरासरी सात हजार तीनशे सत्तर प्रति क्विंटल, सोयाबीनची आवकही टिकून. मे महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी वर्तवला अंदाज. बावनकुळेंचे राहुल गांधींना आव्हान. हिंगोली विभागात साडेचार हजार हेक्टरवर क्षेत्रावर बोगस विमा, कृषी विभागाचे चौकशीचे आदेश, परजिल्ह्यातील शेतकरी रडारवर. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्या, अन्यथा कृषी मंत्र्यांच्या दारात सोयाबीन ओतणार, किसान सभेचा इशारा. सरकारी सोयाबीन खरेदीची मुदत संपली आहे आणि त्यामुळे शेतकरी चिंतेत असताना अनेक शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी बाकी आहे. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणावर अजित पवार यांची निवड. रेणा धरणातून पाण्याचा सोळा पॉईंट बासष्ट क्युसेकने विसर्ग, नदीकाठच्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. शासनाला कर्जमाफीच्या आश्वासनाचा विसर, सरकारकडून कोणतीच हालचाली नाही. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा भ्रमनिरास, नुकसान भरपाईही नाही. चांगला दर असल्याने द्राक्ष विक्रीकडे कल, बेदाणा उत्पादनात घट होणार, दरही वाढण्याची शक्यता. वातावरणातील झालेल्या बदलाचा परिणाम द्राक्ष बागांवर झाल्याचे पाहायला मिळतंय. उत्पादनात घट होण्याची शक्यता असून आवक कमी असल्याने द्राक्षाला चांगला भाव मिळतोय. हळद काढणीला सुरुवात, पंधरा दिवसात गती येणार, पंधरा हजार तीनशे ते सोळा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा दर. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ मिळू शकत नाही, पटेल यांची स्पष्टोक्ती. सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र बंद झाल्याने शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटात वाढ. कडवी धरणात चौऱ्याऐंशी टक्के पाणीसाठा, पाटबंधारे विभागाकडून योग्य व्यवस्थापन. उन्हाळ्यात तेवीस गावांना पाणी टंचाईची शक्यता कमी.
अतिवृष्टी पूरग्रस्तांसाठी मिळाले केवळ एक पॉईंट सत्याहत्तर कोटी. अतिवृष्टी, पूर, अवेळी पाऊस, दुष्काळ या नैसर्गिक आपत्तींमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून अखेर शुक्रवारी मदत मिळाली. धुळे जिल्ह्यात रब्बीसाठी लवकरच आवर्तन सोडणार. गिरणा डावा कालव्यातून पाणी सोडण्याची कुणाल पाटलांनी केली मागणी. सोयाबीन खरेदीला टाळाटाळ, वाहनांच्या रांगा, वाहने दहा दिवसांपासून केंद्रावरच उभी. महायुतीच्या घोषणापूर्तीची प्रतीक्षा, शेतकऱ्यांना कर्जमाफी, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मानधन कधी मिळणार? खानदेशात पपई पंधरा ते सतरा रुपये प्रति किलो. शेतकऱ्यांवर अन्याय होणार असेल तर सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने नाही असं वाटतंय, शिंदेच्या आमदाराचा घरचा आहेर. शेतकऱ्यांवर अन्याय होणार असेल तर सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने नाही असंच शिंदेचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी घरचा आहेर दिलाय. बोरवेलकडे शेतकऱ्यांचा कल वाढला. शासनाने विहीर बांधकामाऐवजी बोरवेल खोदण्याकडे लक्ष द्यावे. विहिरीच्या तुलनेत बोरवेल खोदायला खर्च कमी. साधारणतः एक विहीर बांधायला अडीच लाख रुपयांचा खर्च येतो, तर बोरचा खर्च त्या तुलनेत अतिशय कमी येतोय. एका विहिरीच्या खर्चात दोन बोर होऊ शकतात. एका विहिरीने एकाचा फायदा होतो, तर त्याच खर्चात दोन शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो. वय चाळीसीवर पोहोचूनही वधू मिळेना. ग्रामीण भागातील तरुण वरांना भेडसावते समस्या. कधी निघणार लग्नाचा मुहूर्त? मोठी बातमी. तीन विभागातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या राज्यातील पाच लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना सरकारकडून मदत जाहीर करण्यात आली. राज्यात अतिवृष्टी, पूर व अवेळी पाऊस या आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सरकारने वेळोवेळी मदत जाहीर केली. सन दोन हजार बावीस ते चोवीस या कालावधीत राज्यातील पाच लाख एकोणचाळीस हजार सहाशे पाच लाभार्थ्यांना पाचशे ब्याण्णव कोटी चौतीस लाख नव्वद हजार पाचशे तीस रुपयांची मदत वर्ग केली. हरितगृहासाठी आता एक कोटींपर्यंत अनुदान, फळबागांसाठी कमाल अनुदान ऐंशी लाखांपर्यंत मिळणार. राज्यातील दोन लाख शेतकऱ्यांची खाती आधारविना, सरकारी लाभांपासून शेतकरी वंचित राहणार. चांगल्या दरामुळे द्राक्ष उत्पादक समाधानी. इंदापूर तालुक्यात द्राक्ष तोडणी हंगामाला सुरुवात. शेतकऱ्यांच्या नावावर कृषी विभागाने खिसे भरले. नॅनो युरिया व नॅनो डीएपी खरेदी सत्याऐंशी कोटींचा भ्रष्टाचार, नाना पटोले यांचा आरोप. बीड जिल्ह्यात निम्मी सोयाबीन खरेदी बाकी. सोयाबीन खरेदी रखडली. खरेदीची मुदत बारा जानेवारी रोजी संपली होती, तर केंद्र सरकारने ही मुदत एकतीस जानेवारीपर्यंत वाढवली, परंतु त्यानंतरही पुन्हा मुदतवाढ देण्यात आली.
चंद्रपूर विभागात कापूस खरेदी केंद्र बंदचा शेतकऱ्यांना फटका. तीन पैकी दोन कापूस खरेदी केंद्र बंद. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतींना सोपवले निवेदन. विक्रीसाठी सीसीआयकडे गर्दी. वाहनांचे दुप्पट भाडे न परवडणारे. मालेगाव विभागात नाफेड खरेदी केंद्रावर शेतकरी मुक्कामीच. खरेदी केंद्रावर वाहनांच्या लांब रांगा. वेळेवर माफ व्हावे यासाठी गर्दी वाढत असताना मात्र केंद्र चालकाकडून कसल्याही उपाययोजना केल्या जात नाहीत. परिणामी शेतकऱ्यांना आठ दिवसांपासून बसण्याची वेळ आली. आव्हानांचा कृषी मंत्र्यांसमोरच लेखाजोखा. कृषी विभाग आणि शेतकऱ्यांमधील परिसंवादास नाशिक येथून प्रारंभ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.